तोपर्यंत आपल्याजवळ अटॅच असतो. एकदा लेकरू झालं ना, काय होतं काय की त्याला ते असं असं आहे की नाही, मग तोवर आपलं काय होतं, शिंदी एकीकडे झिंजी एकीकडे ज्याला म्हणतात ना, तिला इचरायला वेळ भेटत नाही. इकडं लेकरू रडत, इकडं सासू सासऱ्याला चहा पाणी द्यायचं असतं, इकडं हे सगळं घर पुसायचं असतंय, भांडे घासायचे असतात, दिवसभर ती गाऊनवरच असते. आणि ते नवरा आला की त्याला ती गाऊनवरच दिसते, आहे की नाही. हे झालं म्हणजे मग काय होतं, नवरे तिकडं सुरू होतं त्यांचं दुसरीकडं. तर हे आपल्याला काय करता येईल, हे तसंच आहे जसं बायकांचं असतं ना तसं नवरे जे असतात ना, नवऱ्याच्या मागचं कसं असतंय की ते जाताना दिवस सकाळी उठून जाणं, कामावर जाणं, डब्बा आपल्या बाईनं करून बायकोनं करून दिला की टापटीप जाते, तर ते टापटीप जाते. तर पण येताना ते घामेजलेले असते, तर काय म्हणतात ना, घाम आलेला असतो, पुन्हा दिवसभर थकलेलं शरीर असते, आणि मग पाणी दिलं की ते पडते. हिला कुठे वेळ भेटते? दिवसभर थकलेला नवरा असतो ना. म्हणजे हे नवरा बायको इतर ठिकाणी जे कसे अटॅच व्हायला लागले, तर आता प्रियसीला जर नवरा तो आपला नवरा दुसऱ्या प्रियसीला भेटायला जात असेल तर तिची काय चिंदी एकीकडे झिंजी एकीकडे थोडीच असती. अहो ती नटलेली असती, साडी व्यवस्थित घातलेली असती, ब्रश केलेला असतो, विलायची खाल्लेली असते, चहा आणून दिलेला असते. अहो हे असं पाहिल्यावर ते नवरा तिकडे अटॅच होतंय की. हा, तर ह्या गोष्टी आपल्याला पण कशा काय हे याच्यामुळं खूप साऱ्या गोष्टी हे व्हायला लागलेल्या आहेत. तर म्हणजे आमचे ऑब्झर्वेशन आहेत, आमचे अनुभव आहेत कामातले की अशा पद्धतीनं ते घडतंय. तर इकडे पण आपल्याला आपला नवरा आपल्याशी कसं हे होईल, आपला जोडीदार, हे पण आपण पण त्याच्या खुश त्याला खुश करण्याच्या नादात, नटण्या खटण्याच्या नादात आपण बाकीच्या गोष्टी विसरून जातो. आपलं शिक्षण असेल, आपलं काय म्हणा, आपलं शिक्षण असेल, आपली नोकरी असेल, नवरे म्हणतात किंवा सासरचे म्हणतात किंवा माहेरचे म्हणतात म्हणून नोकऱ्या सोडू नये महिलांनी. तिला काय वाटतं that's important. तिला काय वाटतं नाही तर मग रस्त्यावर आपलं आयुष्य आपल्याला काढावं लागतं. पण पहिल्यापासून सुरुवातीपासून एक तर जन्मच घेऊ देत नाही, तर पोटातच मारलं जातं बायांना, पोरींला. पण इकडून तिकडून त्या शिकल्या सवारल्या तर त्यांच्या लग्नाचे अधिकार हिरावून घेतले जातात. आज जे महाराष्ट्रामध्ये बालविवाहाचं जे प्रमाण वाढलंय ना देशामध्ये, लॉकडाऊनचं काळ, लॉकडाऊन म्हणून म्हणू, लॉकडाऊन म्हणून म्हणू, तर मुलींना जोडीदार निवडण्याचा अधिकार नाकारला जाते म्हणून ते बालविवाह हे केले जाते. कारण 15 वर्षापूर्वी झाल्या, फोनच्या संपर्कात आल्या, याच्या संपर्कात आल्या की त्या पळून चालल्यात. कारण त्यांनी घरी सांगितलं ना माझं लग्न करू नका किंवा हे, तर मग त्यांनी ते कळतं त्यांना की काहीतरी कुठं नाही, ते लग्न करतात. मग अशा वेळेस ह्या मुलं बालविवाह करण्याच्या मागचं महत्त्वाचं कारण, पोरगी पळून जर गेली तर आमची इज्जत जाईल, आमची इभ्रत जाईल. दुसऱ्या जातीच्या पोरासोबत लग्न जर केलं तर मग आमचं काही हे नाही, आम्हाला समाजात उठ्या बसायची सोय राहणार नाही. ह्या दोन गोष्टीमुळे हे मुलीचे बालविवाह होत आहेत. म्हणजे जोडीदार निवडण्याचा जो अधिकार आहे संविधानातला स्त्रियांचा, तो तो नाकारला जात आहे. तिला कुठलं शिक्षण घ्यायचंय, तिला शिक्षण काय घ्यायचंय, कुठलं करिअर करायचंय, कुठली नोकरी करायची, कुठे जॉब करायचा आहे, कुठे जाऊन राहायचंय, कधी लग्न करायचंय, कुणासोबत लग्न करायचंय, कोणत्या जातीतल्या मुलासोबत करायचंय, कुठल्या धर्मातल्या मुलासोबत करायचं, हे जे आहेत हे सगळे अधिकार भारतीय संविधानातल्या उद्देश पत्रिकेमध्ये जे काय समानता, समता, न्याय, बंधुता, लोकशाही हे जे मूल्य येतं यानुसार येतं.
कायदे काही बी असू द्या, कायदे काही असू द्या, कायद्यात पळवाटा आहेत, ठीक आहे ना सर? कायद्यात पळवाटा आहे, पण भारतीय संविधानातल्या मूल्यात पळवाटा नाही. जिथं आपल्या मानवी हक्काचं उल्लंघन होत असेल तिथं आपण दाद मागू शकतो. आणि कायद्यापेक्षा सुद्धा भारतीय संविधानातली मूल्य महत्त्वाची आहेत. त्या मूल्यानुसार तुम्ही उभा राहू शकता, तुम्ही स्टँड होऊ शकता. पण आपण स्टँड कधी होऊ शकतो? जेव्हा आपल्याकडं आर्थिकरित्या सबल असू आपण, वैचारिकरित्या आपण सबल असू, कायदेविषयक आपल्या ज्ञान असू, निर्णय घेण्याची क्षमता. जसं पाचंगीताईनं सांगितलं की मला 20 वर्ष मी काम केलं, पण मला तिथं मी 9 निर्णय जर घेतले तर मला काही म्हणत नव्हते, पण मला एक निर्णय घेताना मला विरोध करत होते. तिथंच मेख असती, जो निर्णय घेऊ दिला जात नव्हता तिथंच ती मेख असती आणि तसे निर्णय घेऊ दिले जात नाहीत. म्हणून त्यांनी सांगितलं की मला ते अतिशय आवडलं की हे राजकारणात आहेच आहे. आज बी बायको घरी, नवरा कारभारी ग्रामपंचायतमध्ये, आहे की नाही? पण ह्या ज्या आहेत ना निर्णय क्षमता, आपल्याला निर्णय घेण्याची जी ताकद आहे ही आपल्या शिक्षणामुळे आपण स्टँड स्वतःसाठी राहिलं पाहिजे. आपली स्वतःची मदत आपल्याला स्वतःच करायची, दुसरे कोणी आपल्यासाठी उभा राहते अशी अपेक्षा करू नये सगळ्यांनीच. ठीक आहे, ठराविक केसेस येतात, जिथपर्यंत आम्ही पोहोचतो तिथपर्यंत आम्ही पोहोचल्याच्या नंतर मदत होते, पण प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते पोहोचत नसतात, प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचत नसतात, प्रत्येक ठिकाणी पत्रकार पोहोचत नसतात. अहो पत्रकार आमच्याकडे खूप चांगली बॉन्डिंग आहे सर. एका मुलीला प्रेग्नंट होती ती, आई वडील गुऱ्हाळ्यावर काम करायला गेलेले आणि तिला ती प्रेग्नंट राहिली, 14-15 वर्षाची पोरगी होती, प्रेग्नंट राहिली आणि 4-5 महिन्याच्या पुढं तिला दिवस गेले. हे मायबापाला कळलं, त्यांनी आणलं. सगळ्या बीड जिल्ह्यात ते फिरले, लातूरला पण फिरले तिचं अबॉर्शन करण्यासाठी, पण ती जास्त डेट गेली ना तिची, म्हणजे जास्त दिवस त्या मुलीला गेल्यामुळं तिला औषध पाजलं इंडेल घरामध्ये, तू म्हणजे आत्महत्या कर म्हणले, आता काहीच हे पर्याय नाही. त्या पोरीने आत्महत्या करण्यासाठी ते एंडेल पिली आणि तिला आंघोळ सुद्धा घातली त्या आईवडिलांनी घरामध्ये, म्हणजे बाथरूममध्ये आंघोळ घातली आणि तिला तिचा जीव जाण्याची ते वाट बघत होते. थोडं पोट असं ते आडवी अशी झोपलेली आणि रानात, कापसाच्या रानात खंदत होते ते तिला ते हे करण्यासाठी, तिचा विधी करण्यासाठी. आम्हाला पत्रकारांनी फोन केला माजलगावमधल्या आमच्या तिकडच्या, की सत्यभामाताई म्हणले असं असं आहे म्हणले, हे तुम्हीच करू शकतात म्हणले. आणि मी नेमकी केजला कुठल्या तरी मोर्चाला कुठेतरी गेले, तिथून तशीच गाडी फिरवली, माझ्यासोबत 7-8 महिला होत्या. आणि मग आता ते जरा चलणं बोलणं असल्यामुळे त्यांना वाटलं पोलीसच आहे काय की कुणीतरी. आणि मग ही असा मैफिल बाहेर बसलेली त्या लोकांची की ही कधी मरती, ही कधी कार्यक्रम होतोय म्हणून. मग आम्ही जसाच गेला की तसंच घरात घुसला आणि पोरगी ती लोळायलेली, फेस आलेला तोंडाला असं दिसायला. तशीच पोरगी माझ्या नवऱ्यानं, मी आमच्यासोबतच्या कार्यकर्त्याने धरली, तशीच उचलली. म्हणलं एकेकाला बघतेच म्हणलं, तुम्ही फक्त पोरगी मरू द्या म्हणलं, पण तुम्ही हे विचारा म्हणलं आता ही मेलेली चालवली, तुम्ही मला जिवंत विचारायची, पण इथून जर तुम्ही पोरगी हलू दिली नाही तर म्हणलं मी तुम्हाला पुन्हा आम्ही केस दाखल करू म्हणलं. तशीच पोरगी दवाखान्यात आम्ही माजलगावच्या दाखल केली.
तिचा इलाज करून तिला बीडला दाखल केलं. तिथून मग त्या जे दोषी होते त्या मुलांवर गुन्हा दाखल झाला, बलात्कार, पोक्सो ते गुन्हा दाखल झाला. आणि नंतर त्या मुलीला मुलगा झाला, तिचा इलाज झाला, तिचं दुसरीकडे लग्न करून दिलं आणि तो मुलगा अनाथ आश्रमात दिला. म्हणजे एवढं आपल्याला का महिलांना आधार देत असताना, काउन्सिलिंग हे करत असताना सुद्धा आपल्याला घरात घुसण्याची सुद्धा तयारी पाहिजे असते. आपल्याला कायदे माहीत असतील तर आपण घरात सुद्धा कुणाच्या घुसू शकतो, पण त्या पद्धतीनं आपलं काम असलं पाहिजे, त्या पद्धतीनं आपण ते उभं केलं पाहिजे. आता कसं आहे ना, माझ्याकडे तर काहीच नसतं बघ. जे गाडी पाठवतील त्यांच्या गाडीत जायचं, फीस असेल ती घ्यायची, बाकी मी पैसा काही असं काही कमवत नाही. ज्यांचे काम असेल तिकडे जाऊन काम करणं, मग आम्ही फीस घेऊन काम करतो असं आहे. पण जास्त फार पीडित महिला असेल, तिला खूप हे असेल तर मग आधी अगोदर आम्ही त्यांना मदत करतात. मग ती दवाखान्याची असेल, पोलीस स्टेशनची असेल, काही असेल, तिला सांभाळण्याचं काम असेल, तिला सांभाळतो सुद्धा. 18 वर्षाच्या खालच्या मुलांसहित आपल्याला जर परवानगी असेल संस्थेला काउन्सिलिंगच्या ह्याच्या संदर्भाने मुलांना आपल्याला ठेवता येत नाही, तर अशी मुलं त्या महिलेसोबत असतील, 6 वर्षाच्या खालची मुलं, तर आपल्याला अनाथ आश्रम जे असतात किंवा संस्था ज्या सामाजिक चालवतात ना मुलांना सांभाळण्याचं, नगरला स्नेहालयसारखी संस्था इथून जवळ आहे नगर, तर त्या ठिकाणी आपल्याला ते करता येते. 18 वर्षाच्या पुढच्या महिला असतील तर त्यांचे आपल्याला कागदपत्र घेऊन त्यांना सांभाळता येते, हे पण आहे. बाकीचं संपत्तीतले हक्क, वारस ह्याचे वेगवेगळ्या कायद्याचं प्रशिक्षण काउन्सिलिंग सेंटरच्या मार्फत महिलांना जर दिलं, कार्यकर्त्यांना दिलं, तर त्या त्या पद्धतीनं त्या महिला काम करू शकतात. तुम्हाला आणखी?